तुळशी विवाह दिवशी तुळशीचे हे गुप्त नियम, दहा गुप्त नियम जो पाळतो त्याचे आयुष्य सुख समाधान लाभते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, प्रत्येक महिलेने आणि प्रत्येक पुरुषाने या गोष्टींची काळजी घेतली तर निश्चितच आपलं जीवन अजून सोपं होण्यासाठी मदत होते. विशेषतः महिलांनी या गोष्टीची काळजी घेतली तर अजून सोपं जीवन होईल, कारण हा विषय महिलांशी निगडीत आहे. त्यामुळे हा विषय, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्यापैकी तुमच्याकडून जर ह्या चुका होत असतील तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडत असेल. तर नक्की त्या कोणत्या गोष्टी आहेत, चला तर मग त्यासाठी सुरुवात करूया. तुमच्यावर lakshmi मातेची व भगवान विष्णूंची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. तुळस, तर तुळशी संबंधीच हा विषय आहे. तुळस म्हटलं तर खूप असं तुळस म्हटलं की असं कुठलं घर नाही जिथे तुळस नसते. प्रत्येक घरामध्ये तुळस असते म्हणजे असतेच. आणि क्वचित कोणाच्या तरी घरी अजूनही जर तुळस नसेल तर आपल्या घरामध्ये एक छोटं रोपटं तरी लावा. तुळशीला फार काही जागा उरत नाही, जागा लागत नाही, अगदी छोटंसं, परंतु तुळस घेताना आपल्यासोबत lakshmi मातेलाही घेऊन येत असते. त्यामुळे तुळशीचं रोप हे नक्की लावा. तुळशीच्या मातेच्या संबंधित काही महत्त्वाचे नियम असतात, तेही फार अवघड नियम नाहीत, परंतु तरीही ते नियम तितकेच महत्त्वाचे असतात, कारण तुळशी मातेला आपण लक्ष्मीचे रूप मानतो. तुळस आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घराचे वातावरण अगदी आनंदी राहण्यासाठी मदत होते. तुळस आपल्याला बरेच काही संकेत देत असते, म्हणून आपल्याला या गोष्टी, या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्याची काळजी घेणे गरजेचे आहे. तर अशा कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला तुळशी संबंधी पाळायच्या आहेत, तर ते कुठले नियम आहेत जे जाणून घेऊया. तर तुम्हाला एक माहिती देते की तुळस आपल्या आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते, नकारात्मकता देखील दर्शवत असते. तर कसं, जेव्हा आपल्या घरामधील तुळस खुललेली असते म्हणजे टवटवीत असते, तेव्हा आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा वावर आहे असा संकेत असतो असे समजावे. पण जर आपल्या घरातील तुळस वारंवार सुकत असेल, कोमेजून जात असेल, तर असे समजावे की आपल्या घरामध्ये काहीतरी वास्तुदोष झाला आहे, कोणीतरी नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश केली आहे. आपल्या घरामध्ये या ठिकाणी जर देखील एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की कधी कधी वातावरणामुळे देखील तुळस सुकते, तसेच जीवनामध्ये तुळस सुकते, तर त्या गोष्टी न घडता देखील जर तुळस सुकत असेल तर मग आपल्या घरामध्ये शंभर टक्के वास्तुदोष असतो, शंभर टक्के नकारात्मक ऊर्जा असते. तर त्यासाठी आपण हे उपाय केले पाहिजेत. तुळशी संबंधी कुठले नियम आहेत ते बघूया. व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक सगळ्यात पहिला नियम जो आपण शक्यतो आपल्याकडून तो पाळला जातो, तर तो कुठला, तर पहा, बिना आंघोळीच्या तुळशीला स्पर्श करायचा नाही. तुळशीला बिना आंघोळीचे पाणी घालायचं नाही. आता बऱ्याच महिला म्हणतील की आम्ही आंघोळ झाली की तुळशीला पाणी घालतो, आमच्याकडून कधीही स्पर्श केला जात नाही. तरीही क्वचित जर कोणाकडून चुकून दुसऱ्या झाडाला पाणी घालत असताना बिना आंघोळीचं आपण जर तुळशीला पाणी घालत असलो तर हे कुठेतरी चुकीचं असतं. कारण दुसऱ्या झाडांप्रमाणे तुम्ही तुळशीला पकडू नका, कारण तुळस ही अतिशय पवित्र मानली जाते. त्यामुळे बिना आंघोळीची तुळशीला स्पर्श पण करू नका किंवा पाणी घालू नका. त्या व्यतिरिक्त मासिक धर्मामध्ये देखील आपण तुळशीला पाणी अर्पण करू नये. आता तांब्याने पाणी ओतलं तरच आपण ते म्हणजे पूजापाठ समजावा आणि पाईपने जर पाणी घालून ते तुळशीला तुम्ही जर झाडांना मारतो तसं जर तुळशीला मारलं तर ते चालतं का? तर नाही चालत मित्रांनो. तशा पद्धतीने तुळशीला पाणी अजिबात घालू नका. त्यानंतरचा दुसरा नियम म्हणजे सूर्यास्तानंतर कधीही तुळशीची पाने तोडू नयेत आणि तुळशीची पाने विनाकारण देखील तोडू नयेत. आता तुळस म्हटलं तर औषधी देखील आहे, पण बरेच लोक चहामध्ये तुळशीची पाने टाकतात किंवा अशीच खाण्यासाठी देखील ते तुळशीचे पाने वापरतात आणि खातातही. तरीही औषध म्हणून देखील खायचे तर आपण तुळशीची पाने तोडावी, तर तसं असं काही करू नका. तुळस ही सकाळी थोडीशी पाने तोडून घेत जा. दररोज सकाळी एक दोन पाने तुळशीची तोडा. आणि तोडताना देखील एक नियम आहे, तो म्हणजे कधीही आपण सुरीचा, कात्रीचा किंवा हातांच्या नखाचं पानं तोडण्यासाठी वापरायचे नाहीत. आपल्याला हातांच्या साहाय्याने देखील आपल्याला तुळशीचे पाने आपण तोडू शकतो. आपल्याला तुळशीचे पान लागते त्यावेळेस नख न लावता आपण बोटांनी अलगद तुळशीचे पान तोडायचे आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतरचा तिसरा नियम म्हणजे तुळस नेहमी कुंडीत असावी. तुळशीला लावण्यासाठी नेहमी कुंडीचाच वापर करावा. हा त्यासोबतचा तुळशीच्या कुंडीमध्ये दुसरे कुठलेही रोपटे लावू नये. त्यातली त्यात विशेष काळजी घ्यायची अशी की काटेरी झाडे किंवा काटेरी रोपे मुळीच तुळशीच्या शेजारी लावू नये, कारण रोपे कुठे उगव उगवेल असले उगवले असले तरी ते काढून टाकावे, दुसऱ्या जागी लावावे. तसेच काटेरी रोप तुळशी शेजारी ठेवू नका. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस जो की हा नियम सगळीकडे पाळला जातो, संध्याकाळच्या वेळेस दिवा आणि अगरबत्ती तुळशीसमोर जरूर लावावी. त्यानंतरची चौथी गोष्ट म्हणजे तुळशीला पाणी घालताना तुळस म्हटलं तर आपण रोज पाणी घालतो, पण रविवारच्या दिवशी, एकादशी दिवशी आणि द्वादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीला पाणी घालू नका. तर तुळशीला किंवा एकादशीला रविवारच्या दिवशी तुळशीचा उपवास, एकादशीचा उपवास असतो आणि तो निर्जनी उपवास असतो. तेव्हा आपण तुळशीला पाणी घालतो तेव्हा तुळशीचे व्रत आहे ते आपल्याकडून पाणी घातल्यावर ते व्रत मोडते आणि ते कुठले तरी आपल्याला त्याचा दोष लागत असतो आणि त्यामुळे तुळशीचा उपवास मोडण्यास आपण कारणीभूत ठरत असतो. त्यामुळे रविवारच्या दिवशी एखाद्या द्वादशीला, एकादशीला तुळशीला पाणी घालू नये. त्यानंतरची पाचवी गोष्ट म्हणजे तुळशीला तुळशीचे पाने सुटतात, म्हणजे जेव्हा तुळशीचे पाने गळायला लागतात तेव्हा आपण काय करतो, ते हाताने तोडतो आणि तसेच कुठे पण टाकून देतो. पण त्यावेळी देखील आपण काळजी घ्यायची आहे. आपल्याला तुळशीची जी सुकलेली पाने आहेत ते आपल्याला पुन्हा तुळशीच्या रोपाला खाली जी माती असते त्या मातीमध्ये ती रोपे आणि ती पाने टाकायची आहेत. हा एक प्रकारे त्या पानांचं खत म्हणून वापरसुद्धा होतो आणि कुठेही टाकू नका. पाणी कारण पाणी पाणी हे पायाखाली देखील येणार नाही, आपल्याकडून त्याचा अपमान होणार नाही याची काळजी जरूर घ्या. त्यानंतर सहावा नियम म्हणजे तुळशीचे रोप कुठेही सुकलेली नसावे. आपल्या दारासमोर जर तुम्ही सुकलेली तुळस असेल तर ती तशीच आपण ठेवून देतो, पण तसं करू नका. किंवा तुळस सुकली असेल तर ती लगेच काढून टाका. नवीन तुळशीचे रोप लावा. नवीन रोपटाची काळजी घ्या. आपण तुळशीच्या वाळलेल्या काड्या आहेत त्याची काही काडे फेकू नका, कचऱ्यामध्ये अजिबात टाकू नका. त्याचं काय करायचं तुम्हाला सांगते. त्या काड्या चांगल्या सुकवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर त्याची बारीक पावडर करायची आहे. बाहेर महत्त्वाच्या कामासाठी पडतो किंवा एरवी देखील आपण रोजच्या रोज आपण ती तुळशीची पावडर आपण बनवलेली आहे तर ती जर आपण कपाळी लावली आपल्या तर नक्कीच तुळशी मातेचा आशीर्वाद किंवा lakshmi मातेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहतो. तसेच तुळस हे औषधी आहे, त्यामुळे हे पावडर अगदी आपण पाण्यामध्ये एका पाण्यामध्ये म्हणजे एका ग्लासभर पाण्यामध्ये ही पावडर टाकली, अगदी चिमूटभर जरी टाकली तरीही ते आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगली राहणार आहे. एक तर आपल्या आरोग्याचाही चांगला फायदा होईल आणि आपल्याकडून तुळशी मातेचा अपमान देखील होणार नाही. त्यानंतरचा सातवा नियम म्हणजे जेव्हा आपण तुळस लावतो किंवा अगोदर तुमच्याकडे जर तुळस असेल तर ती अजूनही तुळशीमध्ये तुम्ही एक वस्तू टाकली नसेल तर ती नक्कीच तुळशीमध्ये ठेवा. तुम्ही ती आजच करायला विसरू नका, लक्षात ठेवा. आता ती वस्तू कोणती आहे तर तुम्ही ते आत्ताही करू शकता. त्यामध्ये तुम्हाला तुळशीमध्ये एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. एक रुपयाच्या नाण्याला आपण अनन्यसाधारण महत्त्व आहे. पूजेसाठी जेव्हा कधी नाणं ठेवतो आपण तेव्हा आपण एका रुपयाचा वापर करत असतो किंवा आपण देवीचे कुंकुमार्चन करतो तेव्हा आपल्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर आपण त्या एका रुपयाच्या नाण्यावर देखील कुंकुमार्चन करत असतो, कुंकू अर्पण करत असतो. म्हणजे काय तर ते महत्त्वाचं आहे, ते लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं आणि त्यामुळे असा एक रुपया जर आपण खेचून ठेवला तुळशीमध्ये तर निश्चितच समोर आपल्या तुळशीसमोर रोजच्या रोज अशा पद्धतीने आपल्याकडून lakshmi मातेची देखील पूजा होणार आहे आणि त्यामुळे lakshmi मातेची तुळशी मातेची कृपा आपल्यावर होणार आहे. त्यानंतरचा आठवा नियम म्हणजे तुळशीला नेहमी प्रदक्षिणा घालाव्यात. आता हे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की काहींचं वृंदावन असतं, तुळशी वृंदावन असतं, त्यांच्या भोवती प्रदक्षिणा घालता येत नाहीत. पण काहींचं वृंदावन अगदी भिंतीला असतं, त्यांचं घालता येत नाही आणि वृंदावन जर मध्ये असेल तर आपल्याला प्रदक्षिणा घालता घालाय येतात. मग छोटीशी कुंडी असते ती प्रदक्षिणा घालता येते. मग काय करावं तर अशा वेळेस ज्यांना प्रदक्षिणा घालायची शक्य आहे त्यांनी प्रदक्षिणा घाला, ज्यांना प्रदक्षिणा घालणं शक्य नाही त्यांनी स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. एक नाही, दोन नाही, तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत स्वतःभोवतीच. तुम्ही जसं जसं आपण उपवास चरण करतो तसं स्वतःभोवती प्रदक्षिणा मारतो, त्या पद्धतीने तीन प्रदक्षिणा मारायचे आहे. असे समजावे की आपण तुळशीला प्रदक्षिणा घालत आहोत, बिना प्रदक्षिणाची तुळस पूजा करू नये. आता त्यानंतर अतिशय महत्त्वाचा नियम तो म्हणजे आपल्याला प्रगतीसाठी, आर्थिक प्रगतीसाठी, आर्थिक वृद्धीसाठी आपल्याला तो नियम पाळा पाळायचा आहे. गुरुवारच्या दिवशी आपल्याला तुळशीचे दूध मिश्रित अर्पण तुळशीला करायचं आहे. कच्चे दूध भेटतं, चांगली गोष्ट आहे, नाहीतर मग जे दूध असतं त्याचं आपल्याला तापवलेलं असेल तर थोडंसं त्यातलं घ्यायचं ते आणि ते तुळशीमध्ये आपल्याला ओतायचं, पाणी घालायचं, असं दूध मिश्रित पाणी जर तुम्ही गुरुवारी तुळशीला अर्पण केलं तर शंभर टक्के तुमच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मदत होत असते. आता त्यानंतर अतिशय महत्त्वाचा नियम तो म्हणजे आपल्याला प्रगतीसाठी, आर्थिक प्रगतीसाठी, आर्थिक वृद्धीसाठी आपल्याला करायचा आहे. गुरुवारच्या दिवशी आपल्याला तुळशीचे दूध मिश्रण अर्पण करायचं आहे. दूध मिश्रित पाणी अर्पण करायचे आहे. कच्चे दूध भेटलं तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर जे दूध असतं ते आपल्याला तापवलेलं असतं, त्यामध्ये थोडंसं पाणी होतं आणि ते तुळशीला तुम्ही तू दूध मिश्रित पाणी तुळशीला अर्पण करा. हे गुरुवारच्या दिवशी केलं शंभर टक्के तुमच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मदत होत असते. बघा, तुळशीच्या कुंडलीत तिथली जी माती असते ना तर ती अतिशय थंडगार असते. आपण नेहमी तुळशीला पाणी घालतो, मस्त असा तुळशीचा ओलावा असतो. त्यामुळे तिच्यामध्ये जी तुळशीच्या कुंडीमध्ये जी माती भरताना आपण एकदम चिकटसर माती भरू नका, थोडीशी मुरुमयुक्तच माती भरायचा, पाण्याचा निचरा होणारी माती भरा, जेणेकरून आपण तुळशीचे रोप त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने वाढू शकते. अगदी चिकट गाळ होणारी माती आपण जर भरली तर बऱ्याच वेळा पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आपली तुळस खराब होऊन जाते. त्यामुळे मिश्रित माती आपल्याला तिच्यामध्ये तुळशीमध्ये भरायची आहे, कुंडीमध्ये भरायची आहे. तुमच्याकडे अगदी काळीकुट्ट माती असली तर त्या मातीत जर पाणी जास्त झालं तर बऱ्याच वेळा मग झाडे तुळस खराब होती, हे संकेत आपल्याला दिसून येतात. मग अशा मातीमध्ये आपण थोडासा मुरुम किंवा थोडीशी वाळू जर मिसळली तर खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला तुळस ही तुळशीचे झाड वाढलेले असते आणि ते वाढलेले दिसते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.